नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड खून प्रकरणातील दोघे आरोपी जेरबंद, प्रेमसंबंधातून हत्या केल्याची कबुली. कुपवाड औद्योगिक वसाहतीतील नटराज कंपनीजवळ घडलेल्या तरुणाच्या खून प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कुपवाड औद्योगिक पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत ही कामगिरी करण्यात आली आहे. उमेश मच्छिंद्र पाटील, वयवर्षे 21, राहणार श्रीनगर मशीदजवळ कुपवाड याचा खून प्रेमसंबंधातील वादातून झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय. 27 जून रोजी रात्री 9:30च्या सुमारास नटराज कंपनीजवळ उमेश पाटीलच्या डोक्यात लोखंडी रॉडनं वार करून खून केला होता. या प्रकरणी कुपवाड औद्योगिक पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या नेतृत्वाखाली दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली होती. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपी साहिल उर्फ सुमित मधुकर खिलारी, वयवर्ष 24, राहणार मूळ बुलढाणा, सध्या राहणार बामनोली कुपवाड याला फॉरेस्ट ऑफिस रोड जवळ यश सर्व्हिस सेंटर परिसरातून अटक केली. चौकशीत त्यानं व त्याच्या साथीदार सोन्या उर्फ अथर्व किशोर शिंदे, वयवर्ष 20, राहणार बामनोली कुपवाड आणि एका अल्पवयीन मुलानं मिळून प्रेमसंबंधातून झालेल्या वादातून उमेश पाटीलचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर दुसऱ्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे कोल्हापूर येथील विमानतळ परिसरातून अथर्व शिंदे यालाही अटक केली. दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास कुपवाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विश्वजित गाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.